मीरा आणि अंबिका यांच्या नात्यांचा होणार उलगडा, मंजिरीसमोर होणार मोठा खुलासा. tula japnar aahe या मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये मीराने खूप कमी वेळातच घर आणि मुलीला सांभाळल्यामुळे मंजिरीला तिचं कौतुक वाटत आहे. तिच्या वडिलांचे आभार मानण्यासाठी जेव्हा मंजिरी त्यांच्या घरी जाते तेव्हा तिला आणखीन एक रहस्य समजतं, ते म्हणजे की मीराचे खरे वडील अजूनही जिवंत आहेत. जेव्हा मंजिरी त्यांना नाव विचारते तेव्हा तिला एका मोठ्या गोष्टीचा खुलासा होतो आणि तो म्हणजे अंबिका आणि मीरा यांचे वडील एकच आहे आणि त्यामुळे त्या दोघींमध्ये बहिणींचं नातं आहे. तर दुसरीकडे शंभू महाराजांची अवस्था फार वाईट झाली आहे आणि त्यांना एका दुष्ट शक्तीचा देखील आभास झाला आहे. तर जेव्हा सत्य समजल्यावर मीराच्या आयुष्यात नक्की कोणता बदल होईल हे बघण्यासाठी tula japnar aahe ही मालिका नक्की बघा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.